साहेब, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 17 तारखेला एक बैठक झाली असा रेफरन्स देण्यात येतोय.
गरजेचं असं वाटतं.
त्यामध्ये शरद पवार साहेबांसोबत अजित पवार, अजितदादा सुद्धा होते, त्यासोबत आपणही त्या बैठकीतल्या व्हिडिओमध्ये दिसताय. यामध्ये अशी चर्चा झाली की येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांच्या नंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र एकत्र येतील, मर्ज होतील, अशी चर्चा त्या बैठकीत झाली होती का? आणि जर झाली असेल तर आता पुढे काय आपली चर्चा त्याबाबत आहे का काही?
मी परत मागे त्या दिवशी पण सांगितलं, हा विषय अजितदादा गेल्यानंतर लगेच काढणं योग्य नाही याची मला कल्पना आहे. तरीसुद्धा ज्यावेळेला आम्ही नेत्यावर प्रेम करतो, पक्ष वेगळे झाले, कुटुंब वेगळे झाले, ते दुःख आहे. पण ज्यावेळेला आम्ही व्यक्त करताना आम्ही हीच भावना केली की अजितदादांचं जे खरी अंतिम इच्छा होती ती पूर्ण करण्याच्या संदर्भात शरद पवारांची RashtrawadiCongress पक्ष हा निश्चितपणाने त्या ठिकाणी बांधील असेल. हा राजकीय स्वार्थ नव्हता. शेवटी प्रत्येक पक्षाचा निर्णय प्रत्येकाला घ्यायचा असतो. चर्चा झाली होती का? 100% झाली होती. जयंत पाटील साहेबांच्या बरोबर, आमच्याबरोबर सुप्रियाताई होत्या, मी, हर्षवर्धन पाटील वगैरे आम्ही बरेच नेते मंडळ होते, रोहित पवार वगैरे. पहिली जयंत पाटलांबरोबर चर्चा 2-3 झाल्या, नंतर झाल्या. हे आत्ताच नाही, हे महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर त्याला स्पीड घेतला. त्याच्या अगोदर पण चर्चा झाली होती, परंतु काही अडथळे आले असतील. त्याच्यानंतर नगरपालिका, नगरपंचायतीनंतर लगेच घेतली. त्याच्यानंतर लगेच जिल्हा परिषद पंचायत समिती लागली नसती तर विलिनीकरण अगोदरच झालं असतं. पण जिल्हा परिषद पंचायत समिती लागली, आचारसंहिता लागली आणि दोन्ही पक्षाच्या बैठका घ्यायच्या म्हटलं वेळ मिळाला नाही, म्हणून 12 तारखेच्या बैठकीला हा निर्णय झाला की दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन निवडणूक लढवायची आणि 12 तारखेनंतर लगेच निकाल लागला की आपण पक्ष विलिनीकरणाचा निर्णय घ्यायची. त्याला दोन कारणं होती. एक कारण, अजितदादा भावनिक नाही, पवारसाहेबांची त्यांची अटॅचमेंट जी आहे ती कोणाला कळली नसेल मला माहीत नाही, पण पवारसाहेबांच्याबद्दलची ती त्यांची आत्ता पवारसाहेब आत्ता आहेत त्या आपल्या नेत्याच्या समोर आपण पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली परत एकसंघ व्हायचं अशा प्रकारची भावना अजितदादांनी व्यक्त केली. त्याला अजून काही कारण असते ते दादांना माहिती, परंतु मला वाटतं की पवारसाहेबांच्यावर त्यांचा असलेला प्रेम, भावनिकता त्यातून ते व्यक्त केलं आणि काही कारणास्तव दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आली पाहिजे, मताचा विभाजनाचा फायदा आणि तोटा काय होतो याचा विचार करून तो निर्णय घेण्याचा प्रयत्न झाला. आम्ही सर्वांनी सकारात्मक निर्णय झाला, यामध्ये सुद्धा कुठल्या प्रकारची दुमत नाही. आता हे करत असताना तो निर्णय आता काय करायचा, आता अजितदादा नाही, अजितदादा असते तर 100% त्यांनी निर्णय तो घेतला असता. काय काय करायचं याच्या पण भूमिका ठरल्या होत्या. आता ते नाही आहेत त्यामुळे आज काय आम्ही बोलू शकत नाही.
साहेब, पण काही नेते जे आहेत राष्ट्रवादीचे, जे दादांच्या सोबत होते, त्यांचा याबाबत असं म्हणते अशी काही बैठक झाली नव्हती किंवा अशी काही चर्चा झाली नव्हती असं बोलण्यात येते.
नाही, आता असं आहे की मी मगाशी सांगितलं, एक तर हा व्हिडिओ आपल्यासमोर आलेला आहे, त्यामध्ये अजितदादांच्या बैठका झाल्या का नाही झाल्या याचं सत्यता आपल्यासमोर आलेलं आहे. चला ठीक आहे, नसेल झाल्या, मग राज्यामध्ये आम्ही घड्याळावर कशाला लढतोय?
चर्चा झाल्याशिवाय लढतोय. सातारा जिल्ह्यातलं उदाहरण घ्या ना. सातारा जिल्ह्यामध्ये माझ्या इकडचे कार्यकर्ते, माझ्या इकडच्या बरोबर सातारा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अपवाद सोडता सगळीकडे आम्ही मकरंद पाटील, नितीन पाटील आम्ही सगळे बसलो होतो ना. दादांचे त्यांच्यावर फोनवर चर्चा झाली होती, सोलापूरला चर्चा झाली. दादा रोज 7:30-8ला माझ्याशी चर्चा करत होते, कुठे कुठे काय काय आपल्याला दुरुस्त करायला पाहिजे, कुठे एकत्रित सभा करायच्या होत्या, हे दादांनी सांगितलं होतं. आता नेते मंडळी त्याच्याबद्दल त्यांना माहीत नसेल असं मला वाटत नाही, पण मला वाटतं की महानगरपालिकेच्या निवडणुकीला सुद्धा प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब असतील, नवाब मलिक असतील वगैरे यांच्याशी माझा फेस टू फेस चर्चा झालेली आहे. दादांनी सूचना केल्या होत्या, जिथं जिथं महानगरपालिका होता तिथे तिथे आम्ही चर्चा करत होतो. एकत्रितपणे निवडणूक लढवण्याच्या संदर्भातली भूमिका आम्ही त्यावेळेला घेतली होती, घेतलीच होती.